अगदी सहज निघतायत आणि परफेक्ट टेक्स्चर, कलर सोन्यासारखा पिवळा आणि चव तर एकदम बहार आली आहे. ओळखलं का काय आहे ते? आंबा आणि नारळाच्या वड्या. मालवणी भाषेत आमच्या खोबऱ्याची कापं म्हणतात. कोकणामध्ये कोणाच्याही घरी पाहुणे म्हणून गेलात की निघाल्यानंतर तुमच्या हातात घरची भेट म्हणून ही कापं तुम्हाला नक्कीच मिळणार. आता आपण कापं करायला सुरुवात करू. यासाठी इथे मी घेतलाय 2 वाट्या ओल्या नारळाचा चव, त्याच वाटीच्या मापात 1.25 वाटी साखर. ओला नारळ म्हणजे पाणी असणारा नारळ वापरायचा, फ्रीजमधलं खोबरं वापरायचं नाही. आयत्या वेळी नारळ फोडायचा आणि किसून तोच नारळ वापरायचा, ही महत्त्वाची टीप आहे. आणि 1 वाटी हापूस आंब्याचा गर घेतलाय. आधी आपल्याला साखर मिक्सरला लावायची आहे. कधी कधी कापं करताना काय होतं, खोबरं आणि साखर कढईत आपण एकत्र भाजायला टाकतो, त्यावेळेला साखर विरघळायला वेळ लागतो. आणि मी जी साखर घेतली आहे ती थोडीशी जाड आहे म्हणून मिक्सरला लावून घेऊया. मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून घ्यायचं आणि सुकं करून मगच साखर वाटायची, कारण काय होतं कधी कधी त्याला चटणीचा वास असतो, लसणाचा वगैरे वास येतो, म्हणून स्वच्छ धुवून घ्यायचं. मिक्सरला साखर थोडीशी फिरवून घेतली आहे, अगदी पिठी साखर करायची गरज नाही. तसंच मी खोबरं पण थोडंसं मिक्सरला लावून घेते. आणि खोबरं किसताना फक्त सफेद भाग घ्यायचा, त्याच्या बाहेरचा काळा भाग वगैरे यायला नको, नाहीतर आपल्या कापांचा रंग बिघडतो. आणि खोबरं जर एकदम बारीक किसलं गेलं तर मिक्सरला लावायचीही गरज लागणार नाही. आत्ता आपलं खोबरं मिक्सरला लावून झालं. आता हा आंब्याचा गर घेतलाय तो मिक्सरला लावून घेते. मी हा हापूस आंबा घेतलाय, तुम्ही कोणताही आंबा वापरू शकता, फक्त आंबा गोड असायला हवा. आता आंब्याचा रस झालेला आहे. हा मी वाटीच्या मापामध्ये घेतला तर 1 वाटी होतोय बरोबर, म्हणजे आपण वापरताना 2 वाट्या खोबरं घेतलंय, 1.25 वाटी साखर आणि 1 वाटी आंब्याचा रस, हे परफेक्ट प्रमाण आहे. आता आपल्याला कापं करायला गॅसवर कढई ठेवायच्या आधी एक काम करायचं आहे, ते म्हणजे ताटाला थोडंसं तूप लावून हे तयार ठेवायचं. आता आपण कढई ठेवली आहे, त्यामध्ये थोडंसं अर्धा चमचा तूप टाकायचं आहे. तूप जास्त टाकायची गरज नाही आहे, सगळीकडे पसरून घेतलं की मग आता खोबरं टाकायचं आहे.
आणि खोबरं टाकल्यावर लगेच साखर टाकायची आहे. आधी खोबरं भाजून नंतर मग साखर टाकायची नाही, कारण खोबऱ्याचा जो रस असतो, गोडवा असतो, तो सुकून जातो, तो कापामध्ये उतरत नाही. साखर आणि खोबरं एकत्रच भाजायचं. आता हे गॅस कमी ठेवून चमच्याने सतत ढवळत हलवत राहायचं आहे. ह्याला साधारण 7 ते 8 मिनिटंही लागतात. लो फ्लेमवर आपल्याला हे सतत ढवळत राहायचं आहे, जराही खाली लागू द्यायचं नाही. आणि भांडं घेताना स्टीलचं शक्यतो घेऊ नका आणि जे घ्याल त्याचा तळ पण थोडासा जाड हवा, म्हणजे खोबऱ्याचा रंग बदलत नाही. रंग आणि चव हे व्यवस्थित परतण्यावर आहे. जराही खाली लागू देऊ नका, सतत ढवळत राहा. आता हे आपलं एकजीव झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये हा आंब्याचा रस टाकायचा आहे. आंब्याचा रस टाकल्यावर परत हे थोडंसं पातळ होईल. आधी मला खोबरं आणि साखर एकजीव करायला साधारण 6 मिनिटं लागली होती. आता हे पातळ झालं आहे त्यामुळे थोडा जास्त वेळ लागेल. खूप कमी साहित्यात पण एकदम छान अशी ही डिश आहे आणि झटपट होते. आंबा टाकल्यावरही आपल्याला हे सतत ढवळतच राहायचं आहे. ह्या कापांसाठी नारळ बाजारातून आणतानाच त्याचा बाहेरचा रंग पाहायचा, चांगला थोडासा ब्राऊन असेल असा घ्यायचा, एकदम सफेद किंवा एकदम डार्क ब्राऊन आणायचा नाही, कारण जास्त कोवळा पण नारळ नको आपल्याला आणि एकदम जून नारळ पण नको आहे. व्यवस्थित पाणी असणारा नारळ आणि फोडला की लगेच किसून लगेच वापरायचं आहे. आता हे थोडंसं एकजीव झालं. हे झालं की कसं समजणार, तर हे कढई सोडायला लागतं. हे पहा, कढई सोडायला लागलं की समजायचं हे होत आलेलं आहे. हा पाक जास्त कोवळाही ठेवायचा नाही आहे आणि जास्त कडकही व्हायला नको, म्हणून कमी गॅस ठेवून व्यवस्थित पटापट फिरवत राहायचं आहे.
साईडला लागतं ते लगेच काढून घ्यायचं आहे, नाहीतर ते कडक होणार. हे झालंय की नाही हे पाहायचं कसं, की चमचा आपला जड लागायला लागला म्हणजे हे मिश्रण ढवळताना चमच्याला जड लागायला लागलं. तुम्ही पाहिलाच असेल मी काविलता घेतला. आता हे झालेलं आहे, पटापट फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही पहा चमच्याबरोबर तेही निघतंय आणि हे आपल्याला गरम गरमच काढायचं आहे आणि ताटामध्ये घ्यायचं आहे. लगेच सेट करायला ठेवायचं आहे. मी आता गॅस बंद केला आहे आणि आपल्या चमच्याला वगैरे लागतं ते लगेच काढून घ्यायचं, नाहीतर तेही मग कडक होऊन राहतं. झालेलं आहे. मी आता हे पटकन ताटात काढून घेते. हे अगदी परफेक्ट झालेलं आहे, जास्त कोवळाही राहिलं नाही आहे किंवा जास्त कडकही झालेलं नाही आहे. आता हे जे चमच्याला वगैरे लागलेलं असतं ते लागलीच काढून घ्यायचं. आणि हे करायच्या आधीच एका वाटीला बाहेरच्या बाजूने खाली तूप लावून ठेवायचं. हे आपलं परफेक्ट झालेलं आहे. असं वाटीने थापून व्यवस्थित घ्यायचं. आपल्याला जर आवडत असतील तर ड्रायफ्रूट्स वगैरे टाकले तरीही चालतात. वेलची टाकायची असते पण माझ्या मुलाला वेलची आवडत नाही आणि आंब्याचा स्वाद इतका छान येतो की वेलचीचीही त्याला गरज नाही आहे, म्हणून मी टाकली नाही. तुम्ही वेलची पावडर टाकू शकता. ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार टाकायचे आहेत. आणि हे ओलं असताना लगेच कापून घ्यायचं, कारण सुकल्यानंतर तुम्हाला कापता येणार नाही. आणि हे कापता कापता सुकायला लागतं. असं नाही की पंख्याखाली ठेवा किंवा फ्रीजमध्ये थंड करायला ठेवा, काही गरज लागणार नाही तशी. हे व्यवस्थित झालेलं आहे तर कापता कापता आपलं लगेच सुकतं. 5 मिनिटांत आपण वड्या काढू शकतो. सेट व्हायला वेळ लागत नाही. हे पहा, व्यवस्थित वड्या झालेल्या आहेत. आता आपण काढून बघू. हे पहा, पटकन निघतात आणि खूप नरम आहेत. ह्यातलं खोबरं व्यवस्थित जर भाजलं गेलं तर ह्या वड्या 15 ते 20 दिवस फ्रीजच्या बाहेर सहज टिकतात. तर ह्या आपल्या वड्या झालेल्या आहेत. मग कशा वाटल्या तुम्हाला ह्या आंबा आणि नारळाच्या वड्या? अगदी दुकानातल्या मिठाईपेक्षाही खूप छान होतात. तुम्ही अशाच करून पहा आणि आवडल्या तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.